Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
होता. आजपर्यंत गेले 50 वर्षे जर निवडणूक आली की राजन पाटील आणि त्यांची तत्सम जी टोळी आहे ती टोळी एकच गोष्टी घोषणा करायची की आम्ही सीना भोगावतीचा जोड कालवा करणार. इथं सुशीलकुमार शिंदे आले की त्यांच्यासमोर मागणी करायची, शरद पवार आले की त्यांच्यासमोर मागणी करायची. एक उपजिल्हा रुग्णालय ह्या ठिकाणी 165 कोटीचं मंजूर झालंय. 50 बेडचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल जिल्ह्यातलं या नरखेडला आहे. एक 30 कोटीचा CRFचा एक फंड आहे. आमच्या इथं narkhed नदीवरच्या खूप लोकांची 40 वर्षापासून मागणी होती की नदीच्या पलीकडे आमचं निम्म गावाची शेती तिकडे आहे. आम्ही दोघं बंधू ह्या ठिकाणी आल्यामुळंच ह्या भागाचा लोकांच्या अपेक्षा वाढल्या. आणखीन खूप अपेक्षा लोकांच्या, आम्हाला ते काम करायचं आहे.
मी पत्रकार राजू साखरे. आपण मोहोळ तालुक्यातील नरखेड या गावामध्ये आहोत. या भागामध्ये संतोष आण्णा पाटील हे जिल्हा परिषदेला इच्छुक आहेत. त्यांनी आतापर्यंत या जिल्हा परिषद गटामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामाचा पोर उभा केलेला आहे. या विकास कामाच्या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत आणि भविष्यातील त्यांचं या मतदारसंघामध्ये कोणत्या स्वरूपाचं कार्य असेल या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आपण नरखेड जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात, तर या मतदारसंघामध्ये कोणती विकासाची कामं आपण सरकारद्वारा आणलेली आहेत?
ह्या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये गेले 40-50 वर्षाचा मोठा बॅकलॉग होता. माझे बंधू उमेश पाटील मागच्या वेळेस पंचवार्षिकला इथं जिल्हा परिषद सदस्य होते. त्यावेळेस बऱ्यापैकी बॅकलॉग आम्ही उमेशनी ह्या ठिकाणी कामाच्या स्वरूपात भरला. आणखीन खूप कामं ह्या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये आहेत. आम्ही आता सध्या एक उपजिल्हा रुग्णालय ह्या ठिकाणी 165 कोटीचं मंजूर झालंय. 50 बेडचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल जिल्ह्यातलं या नरखेडला आहे. एक 30 कोटीचा CRFचा एक फंड आहे. आमच्या इथं नरखेड नदीवरच्या खूप लोकांची 40 वर्षापासून मागणी होती की नदीच्या पलीकडे आमचं निम्म गावाची शेती तिकडे आहे, रोज येणं जाणं लोकांना होत नव्हतं. म्हणून तो राणेसाहेब इथं नरखेडला आल्यावर राणेसाहेबांनी शब्द दिला की तो ब्रिज करायचा. तो ब्रिज पण आता काम चालू आहे. 50-60% कामाचे पूर्ण झाले. नरखेडला आम्ही एक स्वतंत्र पोस्ट ऑफिस नरखेडला आणलंय. स्वतंत्र पोस्ट ऑफिस नरखेडला आणलंय. नरखेडला तसं आम्ही मराठी शाळा एक म्हणजे आदर्श या भागात तालुक्यात कशी असावी म्हणून जिल्हा परिषदची शाळा 1.25 कोटी रुपयाची शाळा आता टेंडर झाले, आता तिथे काम चालू झाले. म्हणजे आदर्श कसा असला पाहिजे शाळा, शाळा ही प्राथमिक गोष्ट आहे. म्हणून ह्या ज्या खूप वर्षापासून पेंडिंग आणि जाणीवपूर्वक इथल्या राजकीय व्यवस्थेने नरखेड ह्या पूर्ण पंचक्रोशीत भागावरती अन्याय करायचं, सापत्यांची वागणूक द्यायची, अशा पद्धतीने नरखेडला हे कायम मागं ठेवलं. आणि खरं आम्ही दोघं बंधू ह्या ठिकाणी आल्यामुळंच ह्या भागाचा लोकांच्या अपेक्षा वाढल्या. आणखीन खूप अपेक्षा लोकांच्या, आम्हाला ते काम करायचं आहे.
आपण काम करत असताना माजी मंत्री राणे साहेब हे आपल्याला नेहमीच सपोर्ट करतात, तर त्यांच्याशी अजून मतदारसंघामध्ये कोणत्या योजना आपण त्यांच्या माध्यमातून आणणार आहोत?
परवाच मी नारायण राणे साहेबांना घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली. आमच्या नरखेड भागातला महत्वाकांक्षी एक प्रस्ताव होता. आजपर्यंत गेले 50 वर्षे जर निवडणूक आली की राजन पाटील आणि त्यांची तत्सम जी टोळी आहे ती टोळी एकच गोष्टी घोषणा करायची की आम्ही सीना भोगावतीचा जोड कालवा करणार. इथं सुशीलकुमार शिंदे आले की त्यांच्यासमोर मागणी करायची, शरद पवार आले की त्यांच्यासमोर मागणी करायची, अजित पवार आले की त्यांच्यासमोर मागणी करायची. फक्त स्टेजवरच्या मागणीच्या पलीकडे ह्यांनी या सीना भोगावतीचा कुठं प्रश्न मांडला नाही. एकदा त्यांनी पाणी परिषद घेतली, परंतु सीना भोगावतीचा शासन दरबारी हा एक कागद ह्यांनी आतापर्यंत दिला नाही. मी राणे साहेबांच्या माध्यमातून हा प्रस्ताव माझ्या नावानिशी मुख्यमंत्र्याला भेटून तो पुढे नेला आणि परवा मुख्यमंत्र्याला सांगितलं राणे साहेबांनी की तो अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे, लवकरच त्याला अंतिम मंजुरी सीना भोगावतीला तत्वता मान्यता आता ह्या लवकरात लवकर मिळेल.
narkhed जिल्हा परिषद गटामध्ये विकास कामाचा जे बॅकलॉग होता ते आपण भरून काढला असं आपण सांगितलं, परंतु आतापर्यंत जी शासनाची योजना आहे ती योजना सुद्धा नरखेड परिसरामध्ये आली नाही किंवा राजकीय हेतूपोटी किंवा त्यासाठी आली नाही, असं नेमकं आपल्याला काय म्हणायचं?
नाही, खरं गोष्ट आहे तुम्हाला सांगू का, हे नरखेड हे शहाजीराव पाटलांचं गाव म्हणलं जायचं, माजी मंत्री आमच्या नरखेड शहाजीराव पाटलांचं.
माजी मंत्री.
आणि अनगरवाल्यांनी नरखेडचा द्वेष करण्यासाठी जाणीवपूर्वक नरखेडला पाण्याचा आता हा मलिकपेठचा ब्रिज आहे तो 17-18 वर्ष पिलर उभा होते, परंतु ह्या लोकांची आपदा झाली पाहिजे म्हणून तो ब्रिज होऊ दिला नाही. घाटण्याचा बॅरेज असून ते पाणी कधी अडवलं नाही. ह्यासाठी उमेश पाटलाला ह्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य व्हावं लागलं. त्यावेळेस ह्या सगळ्याच होत्या. ह्या भागात लाईट नीट कधी दिली नाही, कारण ह्या भागाचा द्वेष जाणीवपूर्वक द्वेष केला आहे.
त्याचं कारण काय असावं?
द्वेष करण्याचं कारण हे नरखेड ह्या नेतृत्व देणारी माती आहे, भूमी आहे. हिथून असा कुठला नेता उभारता कामा नये. ही म्हणजे हे 50 वर्षापासून त्यांनी ह्या अनगरकरांनी ह्या नरखेड भागावर म्हणजे स्लो पॉयझनिंग म्हणताना आपण तशा पद्धतीनं नेतृत्व घडता कामा नये. ह्या भागातली जनता आर्थिकदृष्ट्या सुबत्ता झाली नाही पाहिजे, म्हणून इथं पाणी मिळवणे, ह्यांना लाईट मिळवणे, रस्ते मिळवणे ह्यासाठी अनगरकरांनी ठरवून प्रयत्न केला.
परंतु आता तुम्ही अनगरचा द्वेष करता, अनगरकरांनी जाणीवपूर्वक तुमच्या भागातला विकास केला नाही किंवा योजना येऊ दिली नाही असा आपण आरोप करत आहोत, परंतु आपण जिल्हा परिषदची निवडणूक लढत आहात भाजपाकडूनच आणि राजन पाटील हे आता सध्या भाजपामध्ये आहेत, तर तुमची रणनीती काय असेल?
नाही, राजन पाटलांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला ही अख्ख्या तालुक्याला माहित आहे. त्यांनी कशासाठी प्रवेश केलाय, त्यांना कशातनं वाचायचं आहे त्याबद्दल आम्हाला दोमत नाही. परंतु माझा प्रवेश हा नारायण राणे साहेबांसोबत झालाय आणि मला त्याला मागायला जायचं आणि त्याला काय घेणं नाही. माझा त्याची भाजप वेगळी आणि माझी भाजप वेगळी.
हा, माझा विषय वेगळा आहे. मी नारायण राणे असू द्या, पालकमंत्री असू द्या किंवा ह्यांचे आमचे अतिशय घरोब्याचे संबंध आहेत आणि मला विकास करायचा आहे. मला विकासासाठी ह्यांच्या घाणेरड्या राजकारणामध्ये मला पडायचं नाही. आज मी पहिल्यांदा इंटरव्ह्यू तुम्हाला देतोय, माझा मित्र राजू. मी आतापर्यंत काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलंय, शिवसेनेचा अध्यक्ष म्हणून काम केलंय, परंतु मला ह्या प्रसिद्धीपेक्षा कामाला महत्व आहे म्हणून मी काम करत राहिलो. आणि आता निवडणुका आहेत, अपरिहार्य मुलाखत दिली पाहिजे, लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे, म्हणून आज पहिली मुलाखत मी ह्या भागातली राजू देतोय, माझा लहानपणीचा मित्र आहे. परंतु त्यांचा आपला तसा फारसा काही संबंध राहणार नाही, आज नाही उद्या पण नाही राहणार.
उमेशदादांना राजन पाटलांनी तिकीट दिलं ह्या गोष्टीचा बऱ्याच वेळेला चर्चा होते, म्हणून आपण डायरेक्ट राणे साहेबांकडून मुख्यमंत्र्यांकडून तिकीट मागणी करत आहात.
नाही नाही, ती उमेशला त्यांनी तिकीट दिलं नाही हो. उमेश महाराष्ट्राचा अध्यक्ष होता. उगी ह्यांनी इथलं टिमकी मिरवतात हो, आम्ही तिकीट दिलं वगैरे तिकीट. ह्यांना कोण तिकीट देतंय? असताना आमचं नेतृत्व एस्टॅब्लिश आहे इथं. हा, इथं आतापर्यंत 7,500 मतानं कोण मताधिक्यानं कोणी निवडून आला नव्हता. हे काय सांगतात हे तिकीट दिलं वगैरे काय नाही. आता मी तिकीट त्यांना मागणार नाही आणि माझं तिकीट त्यांना अडवून दाखव, ही चॅलेंज आहे आपलं त्यांना. मी त्यांना तिकीट मागणार नाही, त्याच्या वाटेला जाणार नाही, त्या गावाला पण जाणार नाही, पण मी भाजपचा उमेदवार असणार आहे. त्यांनी मग त्यांची हिंमत आहे तर मला तिकीट अडवून दाखव.
हे होते संतोष आण्णा पाटील, नरखेड जिल्हा परिषद गटातून ते उमेदवार आहेत आणि ते लढवत आहेत, लढवणार आणि जिंकणार असा एक त्यांचा संदेश या माध्यमातून होत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.